Pathardi तालुक्यातील तिसगाव, तिसगाव म्हटलं की तीस वेसींचं शहर, आजूबाजूच्या तीस ते चाळीस गावांची मोठी बाजारपेठ. याच तिसगावातील सिद्धिविनायक प्रतिष्ठान तिसगावने गणेशोत्सवात विविध सामाजिक उपक्रम राबवून तिसगाव परिसराचीच नाही तर पाथर्डी तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील गणेश भक्तांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले आहे. गेल्या बावीस वर्षातील नेत्रदीपक कामगिरी करत यावर्षी तेविसाव्या वर्षात पदार्पण करताना गणेशोत्सव साजरा करत सिद्धिविनायक प्रतिष्ठान तिसगावने जिल्ह्यात बाजी मारली आहे.
सिद्धिविनायक प्रतिष्ठान गेल्या बावीस वर्षापासून गणेश गणेशाची स्थापना करत आहे. चालू वर्षी तेविसावं वर्ष होतं. आमच्या सिद्धिविनायक प्रतिष्ठान मार्फत चालू वर्षी गणेश भक्तांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले होते. त्यामध्ये रामगिरी महाराज येळी येळीकर यांचं हरिकीर्तनाचा कार्यक्रम झाला. तसेच राम महाराज झिंजुरके यांचा हरिकीर्तनाचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये दोन दिवस भजनाचा कार्यक्रम झाला. रक्तदान शिबिर झालं. रक्तदान शिबिरामध्ये एकोणऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान करून आम्हाला खूप उत्साहित केलं. त्या सर्व रक्तदात्यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच महिलांसाठी खास कार्यक्रम आयोजित केला होता खेळ पैठणीचा. त्यासाठी पण महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात असा प्रतिसाद दिला. त्यानंतर एक दिवस अन्नदानाचा कार्यक्रम झाला. अन्नदानाच्या कार्यक्रमाच्या दिवशी पाथर्डी येथील मोरी रोड येथील अनाथ व अनाथ मुलांना स्नेहभोजनाचा आम्ही आस्वाद दिला. त्यानंतर शुक्रवार शुक्रवारी आम्ही शरदचंद्र पवार कन्या विद्यालय तिसगाव येथे एक वही एक पेन उपक्रमाचे वाटप केले. आणि शेवटच्या दिवशी भोले बाबा की बारात अघोरियों के साथ हा सुनील अनिल त्रिकालधारी यां हरि हरियाणा यांचा कार्यक्रम झाला. त्यासाठी तिसगाव व तिसगाव परिसरातील भाविक भक्तांनी उदंड असा आम्हाला प्रतिसाद दिला.
सिद्धिविनायक प्रतिष्ठान तिसगावच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत भारताचे सुप्रसिद्ध झाकी निर्माता सुनील अनिल तिलकधारी आर ग्रुप हिसार हरियाणा यांच्या भोले बाबा की बारात अघोरियों के साथ या कार्यक्रमाने तर तिसगावसह जिल्ह्यातील गणेश भक्तांच्या डोळ्यांचे अक्षरशः पारणेच फिटले.
तिसगाव शहरात जो कार्यक्रम झाला, सिद्धिविनायक प्रतिष्ठान तिसगाव आयोजित भोले बाबा की बारात, तो कार्यक्रम एकदम अलौकिक झाला. अलौकिक होऊन त्या कार्यक्रमाची गणना आम्हाला शब्दसुमनाने करता येणार नाही आणि करणारही नाहीत. ही सगळी श्रीची कृपा असून श्रीने जे आम्हाला ज्ञान दिले, जे आम्हाला भक्ती दिली, त्या भक्तीत आम्ही पूर्ण विलीन झालो. आणि आमचे जे आयोजक मंडळातील सदस्य आहेत त्यांनी जे अहोरात्र परिश्रम घेतले त्या परिश्रमात आम्ही एक खारीचा वाटा म्हणून छोटीशी भूमिका घेत आहोत. तिसगावच्या इतिहासात हा प्रथमच कार्यक्रम झाला आणि आम्हाला पूर्णतः हिमालयात गेल्यासारखे वाटले आणि भोले बाबा प्रत्यक्षात तिसगाव नगरीत अवतरले याचेही आम्हाला भान झाले.
सिद्धिविनायक प्रतिष्ठान तिसगाव यांच्या वतीने काल जो भव्य दिव्य कार्यक्रम झाला, भोले बाबा की बारात अघोरियों के साथ, या कार्यक्रमाला तिसगावकरांनी भरपूर असा भरभरून प्र प्रतिसाद दिला. यापुढे बी आम्ही असे धार्मिक कार्यक्रम ठेवणार आहोत. शक्यतो डी जे वगैरे न लावता असेच आम्ही कार्यक्रम भरपूर घेणार आहोत. आणि आम्हाला जे आव्हान केलं होतं, तिसगावमध्ये जो स्वर्गरथ पाहिजे आहे, तर तो आम्ही आमचा मंडळाचा मानस आहे, आम्ही तो स्वर्गरथ लवकरात लवकर तिसगाव तिसगावकरांकरता उपलब्ध करून देणार आहोत.
सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या वतीनं अ, गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये सुनील अनिल तिलकधारी हरियाणा भोले बाबा की बारात अधो अधोर्य के साथ हा कार्यक्रम काल तिसगाव प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित अ, केला होता. त्यामध्ये अ, शंकर भोलेनाथ यांचं प्रत्यक्ष दर्शन हे तिसगावकरांना झालेलं आहे. अ, तिसगावकरांची जी अ, भोलेनाथ अ, ची दर्शनाची जी इच्छा होती ती या तिसगावकरांच्या आमच्या सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या वतीनं या तिसगाव आणि तिसगाव पंचक्रोशीत भाविकांची झालेली आहे. हा कार्यक्रम अ, पाहण्यासाठी तिसगाव आणि तिसगाव पंचक्रोशीत तसेच नवे नवे पाथर्डी तालुका नगर जिल्ह्यातूनही हा कार्यक्रम पाहण्यासाठी इथे भाविकांनी फार अलोट अशी गर्दी केली होती.
सिद्धिविनायक प्रतिष्ठान तिसगाव केवळ गणेशोत्सवच नाही तर संपूर्ण वर्षभर तिसगाव परिसरात सामाजिक भान जोपासत असणारे मंडळ आहे. सिद्धिविनायक प्रतिष्ठान यामुळे जिल्ह्यात आयडॉल ठरले आहे. तिसगावातील व्यापारी, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, बँक कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते असे मिळून जवळपास शंभर सदस्यांचे हे सिद्धिविनायक प्रतिष्ठान करत असलेले सामाजिक कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.